नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. थकीत अनुदान मिळणार का? तर या संदर्भातील अनेक लाभार्थी वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारणा करत होते, तर त्या संदर्भातील एक महत्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर थकीत अनुदान जमा होणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. मित्रांनो, मागील जे काही अपडेट होतं की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचं मागील 5 ते 7 महिन्यापासूनचं अनुदान थकीत आहे आणि या संदर्भात अनेक लाभार्थ्यांनी वेळोवेळी तहसील कार्यालयामध्ये चकरा मारलेल्या आहे, भेटी दिलेल्या आहे. परंतु आपल्या सगळ्यांना माहित आहे की तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहे तर ती सगळ्या निराधार बांधवांना अतिशय वाईट अशी वागणूक देतात, त्यांना सन्मानाने वागवत नाही, त्याचबरोबर थकीत अनुदानाबाबतची कोणतीही माहिती देत नाही. परंतु असे काही कर्मचारी आहेत की ते वेळोवेळी सांगत आलेले आहे की वरून जर फंड आमच्याकडे उपलब्ध झाला तर आम्ही या संदर्भात कार्यवाही करू आणि आपल्या खात्यावर हे थकीत अनुदान जमा करू. तर मित्रांनो, मागील अधिवेशनामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेचे जे काही मंत्री आहे नरहरी झिरवळ, तर यांनी विधिमंडळामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की लाभार्थ्यांचे 5 ते 7 महिन्याचे जे काही थकीत अनुदान आहे तर ते आम्ही टप्प्याटप्प्याने देणार आहोत. यासाठी त्यांनी हवाला दिला होता की शासनाकडे जसा जसा फंड उपलब्ध होईल त्यानुसार जे काही रेग्युलर हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे तर त्याच्यासोबतच मागील हप्ते सुद्धा टप्प्याटप्प्याने आम्ही जमा करणार आहोत. आणि मित्रांनो, या संदर्भात जी महत्वाची बातमी होती की सप्टेंबरच्या हप्त्यासोबत काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 3 ते 4 महिन्याचे जे काही थकीत अनुदान होतं तर ते सुद्धा जमा झालेलं आपल्याला दिसून येईल. परंतु मित्रांनो, फार तुरळक ठिकाणी अशा प्रकारचं थकीत अनुदान जमा झालेलं आपल्याला दिसून येईल. आणि या योजनेचे जर लाभार्थी जर बघितले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो लाभार्थी आहेत, परंतु सगळेच लाभार्थी अजूनपर्यंत वंचित आहे. तर यासाठी नेमकं मित्रांनो आता आपण बघूया पुढचे अपडेट की नेमकं आता महाराष्ट्रामध्ये काय सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की कालच प्रहार जनशक्ती पार्टी जी आहे तर त्या पार्टीच्या वतीनं अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा काढण्यात आला, त्याचबरोबर ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं होतं. आणि या मोर्चाच्या प्रमुख मागण्या ज्या होत्या की महाराष्ट्रातील संपूर्ण संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांना तात्काळ जे काही थकीत अनुदान आहे तर ते वितरित करण्यात यावं, त्यानंतर वाढीव अनुदान तात्काळ देण्यात यावं आणि त्या संदर्भात कोणतेही डॉक्युमेंट मागितले जाऊ नये. जी काही जुनी माहिती तहसील कार्यालयाकडे आहे, वेबसाईटवर आहे, तर त्याचाच वापर करण्यात यावा, नवीन कोणतेही डॉक्युमेंट्स लाभार्थ्यांना मागितले जाऊ नये. त्याचबरोबर थकीत अनुदान तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावं अशी प्रमुख मागणी होती. आणि त्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने अमरावती जिल्हाधिकाऱ्यावर मोठा मोर्चा होता आणि त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील जर दुसरी बातमी बघितली आपण तर संभाजीनगरमधून सुद्धा एक माहिती आलेली आहे आणि संभाजीनगरमध्ये सुद्धा कलेक्टर ऑफिस समोर मोठं आंदोलन झालेलं आहे आणि याही आंदोलनामध्ये संजय गांधी निराधार योजनेतील सर्व लाभार्थी म्हणजे यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे, निराधार बांधव आहे, विधवा महिला, त्याचबरोबर दिव्यांग बांधव, तर यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आणि या आंदोलनाची सुद्धा प्रमुख मागणी होती की आमचे जे काही 5 ते 7 महिन्याचे जे काही थकीत अनुदान आहे तर ते आम्हाला तात्काळ जमा करावं. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने थकीत अनुदान लाभार्थ्यांना तात्काळ मिळावं यासाठी आंदोलन सुरू झालेली आहे आणि येत्या काळामध्ये याचा चांगला मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकेल. आणि आपलं जे काही थकीत अनुदान आहे की तुरळक ठिकाणी काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होते, परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने आपल्या खात्यावर हे अनुदान लवकरच जमा केलं जाणार असल्याचंही विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. कारण या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता आंदोलन सुरू झालेली आहे आणि आपल्याला माहित आहे की दिवाळीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाभार्थ्यांचं थकीत अनुदान देणे आता गरजेचं झालेलं आहे, अन्यथा निवडणुकीवर वाईट परिणाम होऊ शकतो. तर याची पूर्ण जाणीव महायुतीला आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर 2 उपमुख्यमंत्री याचा गांभीर्याने विचार करतील आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर थकीत अनुदान लवकर जमा करतील. त्याचबरोबर जे काही डॉक्युमेंट आता वाढीव अनुदानासाठी मागण्यात येत आहे तर ते डॉक्युमेंट सुद्धा आता रद्द करतील आणि मागील जे काही डॉक्युमेंट तहसील कार्यालयाकडे आहे किंवा इतर पुरावे आहे तर त्याचाच वापर करून लाभार्थ्यांच्या खात्यावर जे काही वाढीव अनुदान आहे तर ते सुद्धा ऑक्टोबरमध्ये जमा करतील. तर अशा प्रकारच्या प्रमुख मागण्या आता जोर धरू लागलेल्या आहे आणि याचाच परिणाम मित्रांनो आपलं जे काही थकीत अनुदान आहे तर ते सुद्धा आता आपल्याला मिळण्याची जी काही कार्यवाही आहे तर ती आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनाच्या स्वरूपात सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील जे काही महत्वाचे अपडेट येणार आहेत तर ते वेळोवेळी आपल्या चॅनलवर तात्काळ दिले जाणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.